नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
संपूर्ण राज्यातील शेतीपंप वगळता सर्व सव्वा दोनशे कोटी वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्यासाठी सत्तावीस हजार कोटी रुपये म्हणजे प्रति मीटर बारा हजार रुपये खर्च केले जाणार आहेत आणि यापैकी फक्त दोन हजार कोटी रुपये म्हणजे प्रति मीटर नऊशे रुपये अनुदान केंद्र सरकारकडून मिळणार आहे. उरलेली सर्व रक्कम महावितरण कंपनीला कर्ज रूपाने उभी करावी लागणार आहे आणि हे कर्ज व त्यावरील व्याज, घसारा, संबंधित अन्य खर्च इत्यादी सर्व खर्चाची भरपाई राज्यातील सर्व वीज ग्राहकांना दरवाढीच्या रूपाने मोजावी लागणार आहे. त्यामुळे ग्राहकांच्या बिल बिलामध्ये वाढ होणार हे निश्चितच आहे. स्मार्ट मीटर म्हणजे नाल सापडली म्हणून घोडा खरेदी करण्याचा प्रकार आहे. पुन्हा या घोड्याची म्हणजे मीटरची मालकी आज महावितरण कंपनीची आणि उद्या राज्यामध्ये येऊ घातलेल्या सर्व खाजगी वितरण परवानाधारकांची आहे हे निश्चितच. म्हणजेच अदानी, एन सी सी, मॉटॅकॉलो तसे आणि तसेच बड्या भांडवलदारांच्या फायद्यासाठी सुरू केलेली ही योजना हा खाजगीकरणाचा एक पुढचा टप्पा आहे. त्यामुळे सर्वसामान्य वीज ग्राहकांच्या दृष्टीने कोणताही उपयोग नसल्याने चंदगड तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने उपकार्यकारी अभियंता चंदगड यांना निवेदनाद्वारे प्रीपेड मीटर न बसवण्याबाबत विनंती केली असून या निवेदनावर जिल्हा उपप्रमुख संभाजी पाटील, चंदगड विधानसभा क्षेत्रप्रमुख राजू रेडेकर, चंदगड नगरपंचायत उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला, महिला संघटिका शांताताई जाधव, तालुका संघटक विक्रम मुतकेकर, युवा सेना प्रमुख गणेश बागडी, किरण नागोडेकर, महेश पाटील, मोहसिन पटेकरी आदी शिवसैनिकांच्या सह्या आहेत.
स्मार्ट प्रीपेड मीटर आता नवीन ज्या ह्या महावितरण कंपनीने हे नवीन घाट घातलाय, जे बसवायचं मीटर घाट घातलाय, त्याच्या विरोधात म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आज संबंधित विभागाला निवेदन दिलेलं आहे की हे ग्रामीण भागामध्ये ह्याचा उपयोग काही उपयोग होत नाही. स्मार्ट प्रीपेड मीटर ह्याचा अर्थ काय होतो? अगोदर पहिलं चार्जिंग मारायचं, मोबाईलचं मोबाईलवरती कसं असतं, चार्जिंग मारलं तितकं उशीर आपण ते बोलू शकतोय, वापरू शकतोय, तसाच हा एक प्रकार आहे. हे ग्रामीण भागामध्ये ह्याचा उपयोग अजिबात होणार नाही. समजा रिचार्ज आमचं संपलं तर ती ऑन the spot वीज त्यावेळी कनेक्शन आपली डिस्कनेक्शन होणार आहे. रात्री समजा दहा वाजता, अकरा वाजता, बारा वाजता जर का ते रिचार्ज संपलं तर कुणाकडे जाणार? आणि ग्रामीण भागामध्ये बहुतांशी कसं होते, वृद्ध माल वृद्ध पिता किंवा त्यांच्या माता राहतात आणि त्यां काही बऱ्या बराचसे लोक आहेत ते मुंबईला कामानिमित्त बाहेर सर्व्हिसला आहेत. मग अशा वेळेला ह्या लोकांनी काय करायचं? त्यांच्याकडे साधा कीपॅड पण फोन नाही आहे. हे जर काय स्मार्ट प्रीपेड मीटर जर काय बसवलं तर ह्याच्यासाठी स्मार्टफोन लागतो. तो स्मार्टफोन तर बऱ्याच जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के लोकांच्याकडे नाही आहे. साध्या कीपॅडवरून हे होऊ शकत नाही. मग प्रत्येकाच्या पाया पडावं लागणार. माझं आज बाबा बिल प्रत्येक प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळा जाऊन मारावं लागेल, सांगावं लागेल त्यांना. त्याच्यामुळं ह्याचा उपयोग काही ग्रामीण भागासाठी होणार नाही. त्याच्या विरोधात म्हणून आम्ही आज सगळेजण एकत्र जमलो आणि जवळजवळ मला वाटतं सत्तावीस हजार कोटी रुपयेचा हा जो भार पडणार आहे. ह्यातलं केंद्र सरकारकडनं नऊशे रुपये प्रति मीटर, प्रति मीटरला एक नऊशे रुपयाचं मूल्य अनुदान मिळणार आहे आणि बाकी जवळजवळ दहा ते बारा हजार जो खर्च आहे तो त्या प्रत्येक ग्राहकालाच त्याची त्याचा भरपाई बसावं लागणार आहे. आणि एक तर इतर राज्यांच्या पेक्षा आमच्या महाराष्ट्रात पहिल्यांदाच त्याचे विजेचे दर मोठे जास्त आहेत आणि त्यानंतर हा परत बारा हजारचा भार हा पण हा ह्याच मीटर धारकावरती बसणार आणि ह्याचा फटका हा ग्रामीण भागातील लोकांना बसल्यामुळे आम्ही ह्याच्या विरोधासाठी आज शिवसेनेच्या वतीनं आज त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.